अवधूत चिंतन श्री gurudev datta, shri swami samarth. श्री gurudev दत्तात्रेयांचा दहावा अवतार मायामुक्तावधूत. आता देवांनी प्रेम व निश्चयात्मक भक्तीत रत असलेल्या मंडळींची परीक्षा पाहण्याचे ठरवून एका बुद्धिमान अशा शील नावाच्या ब्राह्मणाच्या घरी ते प्रकट झाले. वैशाख मासी शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी बुधवारी स्वाती नक्षत्र असताना त्या द्विजकुलात श्राद्धविधी चालू असताना एका ब्राह्मणेतर भिक्षा मागणाऱ्याचे रूप घेऊन ज्याची सुवर्ण कांती, सुंदर तारुण्य मदयुक्त कौपीन परिधान केलेले, सर्व शरीरावर चंदनाचे भस्म, हाती दंड व भिक्षापात्र व मागे काळे कुत्रे असलेल्या वेशात घरी अचानक उभे राहिले. घरात पात्रे मांडली होती व अचानक अशा वेळी एक गैर भिक्षूस पाहून सर्व ब्राह्मण संतापले व तुच्छतेने त्यांनी विचारले, तू कोण? कोणाच्या आश्रयाने तू वर्ततोस? त्यावर ज्याचे रूप कोणास उमगले नाही तोच तसा मला आश्रय कोणाचाही नाही ही पूर्वी ऐकलेली उत्तरे ऐकून शील नावाच्या ब्राह्मणास पूर्वस्मरण असल्याने त्यांची खात्री पटली की हेच आपले गुरु होय. त्यांना त्याने साष्टांग दंडवत केला. धर्मजाणत्या शीलाने त्यांचे पाय धुवून सुमनेच दीप धूप वगैरे वाहून षोडशोपचारे पूजा करून नैवेद्यही दाखविला. हे पाहून जमलेले अन्य सारे ब्राह्मण क्रोधाने व द्वेषाने आकांड तांडव करू लागले. या गोंधळात इतर ब्राह्मणही सामील झाले व आपल्या कठोर वाणीने त्या भिक्षूस म्हणू लागले की, अरे हीनदुष्टा, असा ब्राह्मण कर्माचा नाश करून तू कोणते शतकृत्य करतोस? त्यावर भिक्षूंनी त्यांना विनम्रपणे उत्तर दिले की, ते ब्रह्म व कर्म यातील मला काही ज्ञान नाही, पण आत्मज्ञान मी जाणतो. त्यावर ब्राह्मण वदले, अरे ओम हे एकाक्षर ब्रह्म साध्या वेदांनी सांगितले आहे. त्यावर भिक्षू म्हणे, हे वेद व त्याची विहित कर्मे तुम्ही मला सांगितली तर मी तुमची क्षमा मागेन. तर ब्राह्मणांनी तू वर्णक्षम वगैरे नसलेला कर्मभ्रष्ट असल्याने ते जाणण्याचा तुझा अधिकार नसल्याने तुला सांगता येत नाही असे म्हटले. भगवंतांनी त्यावर संभाषण चालू केले. ते म्हणाले, सदा सर्वकाळ मायातीत असल्याने खरोखरच मला वेदांचा अधिकार नाही. सर्व काही गुणत्रयाने वेष्टित असल्याने ज्याप्रमाणे कुत्र्यास स्पर्श करीत नाहीत त्याप्रमाणे मी कार्यास स्पर्श करीत नाही. गुणत्रयात्मक सृष्टीचा कल्पिलेला कुत्रा व तो मायेने भारित झाल्याने काळा आहे. आत्ममुक्त मी असल्याने मी त्यास स्पर्श करीत नाही. माझ्याबरोबर असलेला हा कुत्रा तुम्हास चारही वेद अस्सलखित बोलून दाखवेल. असे म्हणून दूर असलेल्या श्वानास त्यांनी पाचारण केले व आज्ञा देताच कुत्र्याने चारही वेदांचे अंग सूत्रासह तसेच त्याचे स्वर व विभाग सूत्रादी स्पष्ट केली, जी परंपरागत आजवर चालत आहेत. शील नावाच्या ब्राह्मणास पितरांस व आत्मज्ञानी स्वतः शीलास प्रभूंनी आपल्या संप्रदायात घेतले व तेथून चालू लागले. आता सर्वजण आपल्या वर्तनाने खजील झाले व हाच जगन्नाथ आहे हे उमगले. त्या सर्वज्ञ दत्तप्रभूंना विनवणी करीते झाले की हे दीनदयाळा भक्तवत्सला, आम्ही या संसारातील कीटकांप्रमाणे वळवळत असून दुःखाश्रम करीत आहोत. तुझविन आम्हास कोण तारणारा? तेव्हा हे महात्मना, आम्हास सहकुटुंब, प्रेम, यश, कीर्ती, आरोग्य प्रदान करून आम्हास आत्मज्ञानी करावे. त्या सर्वज्ञ दत्तप्रभूंना विनवणी करते झाले की हे दीनदयाळा भक्तवत्सला, आम्ही या संसारातील कीटकांप्रमाणे वळवळत असून दुःखाश्रम करीत आहोत. तुझविन आम्हास कोण तारणारा? तेव्हा हे महात्मना, आम्हास सहकुटुंब, प्रेम, यश, कीर्ती, आरोग्य प्रदान करून आम्हास आत्मज्ञानी करावे. सर्वजण पिच्छा करत आहेत ते पाहून भगवंतांनी या वरवर ज्ञानी म्हणवणाऱ्या त्या विप्रांची परीक्षा बघावी म्हणून चटकन महाअरण्यात निघून गेले व तेथेच मौनी मुद्रा धारण केली. असा हा भगवान दत्तात्रेयांचा मायामुक्तावधूत नावाचा दहावा चरित्रावतार. अवधूत चिंतन श्री gurudev datta, shri swami samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.